हॅलो फ्रेंड्स, आपण आज बनवणार आहोत सकाळी सकाळच्या गडबडीत झटपट होणारी भेंडी. त्यासाठी आपण घेतली आहे भेंडी, उभी चिरून घ्या, कढीपत्ता, बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि लसूणच्या पाकळ्या. अर्धी वाटी शेंगदाणे भाजून घ्या. त्यामध्ये टाकणार आहोत आपण एक चमचा लाल तिखट, एक चमचा हळद, एक चमचा गरम मसाला. आता हे मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. कढईमध्ये तेल तापवायला ठेवलं आहे. त्यामध्ये आपण टाकणार आहोत बारीक ठेचलेला लसूण, जिरे, मोहरी आणि कढीपत्ता.
कांदा, टोमॅटो, कोथिंबीर मिक्स करून घ्या.
मिक्स करून घेतल्यानंतर आपण त्यामध्ये टाकली आहे भेंडी. पाच मिनटं झाकण ठेवून घेऊन वाफवून घेऊया. हे बघा, झाकण ठेवल्यानंतर वाफवून झाली आहे आपली भेंडी. आता आपण त्यामध्ये टाकणार आहोत चवीनुसार मीठ, दोन तीन चमचे शेंगदाण्याचा कूट. आपण तो शेंगदाण्यांचा कूट बनवून घेतला होता, तो कूट आपण टाकून घेतला आहे. आता मिक्स करून घेऊया. आपली भाजी तयार झाली आहे. व्हिडिओ आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Thanks for watching video.